नमस्कार मंडळी, ऊन एवढं वाढले ना तर आपलं पीठ आपलं मस्त कसं भिजले बघा. तुम्ही बघू शकताय की असं भांड्याच्या पूर्ण बाहेर आले. तर चला आज आपण रेशनचे तांदूळ आणि मिश्र डाळी वापरून आप्पे कसे करायचे बघूया. तर यासाठी मी ना 2 वाटी रेशनचे तांदूळ घेतले. तर रेशनचे तांदूळ नसते ना तर या ठिकाणी तुम्ही कुठलेही जाड असे तांदूळ घेऊ शकताय. नंतर 1 वाटी हरभरा डाळ घ्यायची, म्हणजे जेवढे तांदूळ आहेत त्याच्या निम्म्या प्रमाणात हरभरा डाळ घ्यायची. पाव वाटी मूग डाळ घ्यायची, मूग डाळ थोडीशीच घ्यायची, जास्त नाही घालायची. पाव वाटीला थोडीशी जास्त म्हणजे पाऊण वाटी उडीद डाळ घ्यायची. त्याच्यानंतर पोहे 1 वाटी घ्यायचे, पोह्यामुळे मस्त मऊ लुसलुशीत आप्पे तयार होतात. नंतर मेथीचे दाणे 1 चमचा घालायचं. मेथीचे दाणे जास्त घालायचे नाही, 1 चमचाच घालायचं. मेथीचे दाणे जास्त झालं ना तर थोडासा कडूपणा लागतोय, म्हणजे खाताना, आप्पे खाताना. त्याच्यानंतर सगळे हे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आणि एका बाउलमध्ये काढून मस्त 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पाणी भरपूर घालून त्याला 7 ते 8 तास भिजत ठेवायचं. आता पाणी या ठिकाणी भरपूर घालायचं, कारण का मग आता डाळ आणि तांदूळ भिजल तसं वरती येते आणि वरचा भाग मग कोरडा पडतो आणि पाणी खाली तळाला जाऊन बसते. आता 7-8 तासानंतर आपलं कसं मस्त आपलं डाळ तांदूळ भिजलं तुम्ही बघू शकताय. नंतर एका भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं काढून घ्यायचं आणि थोडं थोडं असं वाटण करून घ्यायचं. हे बघा, आता मी इथं ना स्टीलचंच भांडं वापर केला आहे. हे आपण 7 ते 8 तास परत भिजत ठेवणार आहे म्हणून मी स्टीलचंच भांडं वापर केला आहे. जर्मनचं भांडं शक्यतो घेऊ नका, स्टीलचंच भांडं घ्या. त्याच्यानंतर रवाळ असं वाटून घेतले मस्त मी. आता काय करायचं, थोडंसं हातानं असं फेटून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कुठलाही सोडा वगैरे काय टाकायचा नाही, कारण का आता ऊन आहे त्याच्यामुळे सोडा टाकायची काय गरज पडत नाही. आता परत ह्याला 7 ते 8 तास भिजत ठेवायचं. तुम्ही बघू शकताय मस्त पीठ आपलं भांड्याच्या पण बाहेर आले, आपलं मस्त पीठ भिजलेलं आहे. हे बघा कशी जाळी पण तयार झाल्या. अशी जाळी तयार झाली ना तर मस्त आपले आप्पे असे उमलून येतात आणि भांड्याला पण अजिबात चिटकत नाहीत. हे बघा, आता हे चमच्यानं सगळं मिक्स करून घ्यायचं परत एकदा. हे बघा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि 1 चमचा मीठ टाकून मी चांगलं मिक्स करून घेतले हे पीठ. हे बघा, आता हे पीठ आपलं आप्पे करण्यासाठी तयार आहे. हे बघा, अशीच पातळ कन्सिस्टन्सी ठेवायची, जास्त पातळ नाही करायचं, जास्त घट्ट नाही करायचं. आता आप्पेचं पात्राला मी मस्त सगळीकडनं तेल लावून घेतलं. इथं गॅस मी मध्यमच ठेवला आहे, जास्त बारीक नाही करायचा, जास्त मोठा पण नाही करायचा. आता बाजूनच मी अशा आप्पेचं पीठ हे सोडून द्यायचं. एका बाजूनच सुरुवात करायची, म्हणजे मधी शेवटला टाकायचं, कारण का मध्ये आपला गॅस चालू असतो त्याच्यामुळे मधला भाग मग लगेच करपू शकतो, म्हणून मधल्या भागाला शेवटला टाकायचं. एक कुठलं तरी झाकण किंवा ताट ठेवायचं आणि चांगले एक 5 मिनिटांनी आप्पे आपले मस्त परतवून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय की पटकन आपले आप्पे उलटतात, अजिबात जास्त मेहनत घ्यायला लागत नाही. एक एक वेळा काय होते, भांड्याला पूर्ण चिकटून बसतात आप्पे. तर हे असे तुम्ही केला ना ह्या प्रमाणात, मी सांगितल्या प्रमाणात, तर अजिबात आप्पे आपले चिकटणार नाही. तुम्ही बघू शकताय मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार आप्पे आपले तयार आहेत. तर चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा.